अरे माझा मोबाईल रे.
काय सोनाली मग?
कोणता कलर आहे हो? किती छान आहे.
हा का?
धुलीवंदन नाही का आज? कलरच खेळतात ना.
हा खेळ ना मग. अयो हे का हे का हे का हे का सोनाली खेळायची का?
धरा. कलर खेळायचा आहे ना मग तुम्हाला. हा धरा.
हम्म.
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 हे मला नाही हा.
हम्म?
मला नाही खेळायचं मला.
तुला नाही खेळायची?
नको.
हा? मी एकटा खेळू का?
गं बसा.
मी एकटा खेळू का?
मग त्या गं बसा.
हा
वाटे गेल्या बघ.
हा ह्याच्यात मी आहे का तुला माहिती आहे का? उचलीन आणि याच्यात बातकेच टाकीन हा वरून परत गावंडाला ओढून घेईन. सापडलीच पाहिजे नाहीच परत.
हिम्मत आहे का हिम्मत?
सांगू तुला हिंमत दाखवू.
गं बसा बरं का, अंगो टाकू नका.
बरे लवकर चल.
मग वाटे गेलात का? हम्म, बघा.
तुला काय वाटतं ते नाही अंगा टाकलं त्याचं काही नाही का? तर नमस्कार मित्रांनो,
Happy Holi.
Happy Holi, happy Dhulivandan. तर आम्ही कामाला सध्या कलर खेळायला टाईम नाही आहे म्हणून आम्ही घौंडा भरायला आलेलो आहेत आणि घौंडा जो आहे तो एकमेकांच्या अंगावर टाकून आम्ही धुरी धुलीवंदन साजरी करत आहोत. आपली बाहुबलीची ताकद पाहिजे तुला बघायची? बोल ना, मी काय केली हा?
दाखवा दाखवा ना मग. वाह, एवढी मोठी बैलगाडी उचलली.
देख अपनी ताकद.
भूस येते सगळं हलकं, राहू दे ताकद.
हा उचल नाही का म्हणतो, उचल नाही का बाई मारेन तुला.
मी पण उचली. चला आता मी.
तर मित्रांनो आम्ही घोंडा भरून घरी येत असताना रस्त्यावरती आम्हाला शेवटी आडवाला आणि मला सोनालीला कलरने सगळं रंगवलं होतं. घरी आलो तर काय पाहतोय तर मस्तपैकी म्हाताऱ्या निवांत बसलेल्या होत्या. मग मी त्यांच्या जुन्या आठवणी त्यांना जरा जागृत करून दिला आणि मग त्यांच्यामध्ये पण मी धुलीवंदनचा जरा किडा जागावला. आणि पाहू शकतात मग शेवटी म्हाताऱ्या म्हाताऱ्या पण काय कमी नसतात बरं का.
तुमच्या काळात धुरड खेळत होतात का? होय होय बाई,
ये नेले नाही. आ?
तुम्ही तुमच्या काळात धुरडी खेळत होतात का?
आमच्या राजात दुरडी नव्हती, काय नव्हती, काय नव्हती, नेकाची ताकद नव्हती.
हो का?
हा.
आता खेळा ना आपण तुम्ही.
हा?
हा आपण तुम्ही खेळा ना.
आता खेळू का?
चल चल आपण करू.
आपा कलर देऊ का? अय आपाकडे कलर द्या.
आपण नानाची बाईची द्यायची. होय.
अय नानाकडे कलर द्या.
नानाकडं बाईची द्यायची. थांबा तुम्ही, थांबा दोन मिनिटं. तात्या मागं पळा.
हा ना.
तात्या मागं पळा तुम्ही.
श्यामजी मुरली ताते मागे
नाही, आपलं असंच लावायचं, एकूण नुसतं लावायचं असं.
हळद होती काय नु घरात.
पळायचं काय आला होय?
शेणाची बादली घेऊन लटके मी घर लावून म्हणले पत्रे पोपटा ते म्हणले पत्रे उचकी नवरा बापूच लागा नसला खेळ.
हा. हा, खेळात म्हणून तुम्ही. हा, नाही नाही, कशाला?
मी घर उघडीलं तरी शेणाची बादली अंगावर केली.
हा हा आपा आणू कलर.
कलर आणायचा का? केलं दुराड्या
सगळं केलं.
सगळं केलंय.
इतकं खाड्या टाक टाकू दिला, इतकं खडे खाली.
हा हा का?
धरा, धरा.
अरे माझा मोबाईल आणला रे. चला ना ना.
अयो ना ना
निघलाय का?
तो मोबाईल कुठे? तो मोबाईल.
मी भाऊच्या हातात द्या.
हा का तुम्हाला धरायला
बाय.
धरा, धरा. तुम्हाला धरायला.
किती बरी नाही का?
तर मित्रांनो, मग काय आपला प्लॅन आहे सक्सेसफुल झालेला आहे आणि शेवटी सगळेच जण धुरडी खेळायले, त्यामुळे मी पण खूप खुश होतो आणि सगळेजण खूपच खुश होते. आता काय याला दिलं ना आता लागून आता चला आता गल्लीला एक चक्कर मारूया, तिथं काय चाललंय हालचाली पाहूया.
साप धोपट्या घालून काय फायदा आहे आता? यो कलर नाही तो कलर नाही, मग मला टाकून काय फायदा आहे?
मग काय बोलला मग?
हा
अय धारा, अय पाणी आणा, पाणी आणा,
आता काय फायदा टाकून? होय
अय पाणी घे ना.
माझ्यावर टाकून काय फायदा नाही, काय फायदा आहे? तू नाही. आता काय कोण आहे तो?
काय झालंय? अरे यार मोबाईल बी आला रे. ए, मामा, श्याम, श्याम, मामा, श्याम, मामा. रुद्र अरे आले दोन. अरे किती राव रे? काय करते काय नाही. ए, जमा, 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 जमा. हा बघ, मी काय म्हणतोय, पत्रकाराला कोणी काय हाताळायचं नसतं, नाही त्याची केस असते. हा, पत्रकार कुठे गेला त्याचे काय नसतं.
काय सोनाली, तू मोर बहुत भर का माय अंग किती? हा अरे बघ ना काय पडलंय अंग हे, काय चाललंय?
अरे धुलीवंदन आहे, हे बघा कलर.
हा
इतका राग येतो तर मग कम नाही घरी ठेवलं धुरडी खेळायला, आणलंय भूत भरायला. मला खेळायची तुमच्यासोबत धुरडी. काय करायचं तुम्हाला? हा घ्या घ्या, नका खेळू माझ्यासोबत.
हा का मी खेळतोय संग?
बघा वाव किती भरलं.
वाव किती भरली, वाव किती भरली, वाव वाव किती भरली, वाव किती भरली.
अशी धुरडी असते कुठं?
मग तू अंग मी बघितला वा? हा सगळं अंग भरलंय ना, बघतोय बघतोय काय बोला ना म्हणून तर
लोक कलर नाही खेळत तुम्ही गौंडा.
बुजून टाकीन याच्यात, बुजून कलर जे पण
कोणता कलर आहे?
<laughs> येऊ का?
फेकू का?